नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. ठरलं तर मगच्या पुढील भागामध्ये खूप जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तन्वी सायलीला म्हणत असते की अर्जुन तुझ्याशी खूप खोटं बोलते सायली. काल जेव्हा तू रूममध्ये आली ना तेव्हा मी बाथरूममध्ये लपलेली होती, म्हणजे मला अर्जुनच तिथे लपवलं, कारण की तू आली होतीस ना. बघ तुझा नवरा तो मला इम्प्रेस करतोय सायली, त्याला ना तुझ्यामध्ये काही इंटरेस्टच राहिलेला नाही आहे. असं म्हणून तन्वी सायलीला खूप चिडवते आणि सायलीचा राग अनावर होतो. सायली आता म्हणते, हे बघ माझ्या नवऱ्याशी लिमिटमध्ये राहायचं, जर माझ्या नवऱ्याकडे परत स्त्रीने वाईट नजर केली ना तर मग मी नागाच्या फणासारखा तुझ्यावरती कसं डंक करते ना तेच बघ. आता तन्वी म्हणत असते तुला काय करायचं ते कर, पण अर्जुनला तर मी इम्प्रेस केल्याशिवाय राहणार नाही आणि माझा शब्द आहे की तुझ्या अर्जुनला मी तुझ्यापासून नक्कीच तोडणार. तेव्हा सायली म्हणत असते की ते पुढचं पुढे बघू, माझा अर्जुन हा कोणाच्या प्रेमात पडणारच नाही. तेव्हा आता दोघे एकमेकांशी भांडत असतात. तर दुसरीकडे आता DNAचा खूप महत्त्वाचा भाग समोर आलेला आहे. त्या डेड बॉडीशी DNA कसा काय मॅच झाला तन्वीचा, हे कन्फ्युजन आता अर्जुन आणि रविराजमध्ये आहे. तेव्हा रविराज म्हणतात की मी सिटी हॉस्पिटलमध्येच DNA test केली होती. मला असं वाटतं अर्जुन की आपण पुन्हा त्याच हॉस्पिटलमध्ये जाऊन तिथल्या DMAला विचारायला पाहिजे आणि ते रिपोर्ट पुन्हा घ्यायला हवेत. तर आता पुढे जाऊन खूप मोठ्या गोष्टीचा उलगडा होणार आहे प्रेक्षकांनो. तन्वीचे DNA report त्या डेड बॉडीशी मॅच झाले, ती बाई कोण होती आणि मग ती प्रतिमा नसून दुसरी कोणतरी होती, हे सत्य आता समोर येणार आहे आणि सिद्धसुद्धा होणार आहे. त्यामुळे तन्वी ही प्रिया आहे हे सत्य आता लवकरच समोर येणार आहे, तेव्हा पाहायला विसरू नका. ठरलं तर मग आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.